नांदन नांदण होत रामाचं नांदण, आहो नांदन नांदण होत रामाचं नांदण. भीमाच्या संसारी. ते कुठे गेले आमचे दादा? खूप सुंदर खरं डान्स करत होते ते, इतके सुंदर एक्सप्रेशन्स त्यांचे होते. आणि खरंच कलाकारीमध्ये एक्सप्रेशन्सला खूप महत्व आहे, खूप भारी. आहो नांदन नांदन होत रामाचं नांदण, नांदन नांदण होत रामाचं नांदण. भीमाच्या संसारी, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, जसं टिपूर चांदण. नांदन नांदन होत रामाचं नांदण, अहो नांदन नांदन होत रामाचं नांदण. भीमाच्या संसारी, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. ती ज्या उरल्या सुरल्या महिला आहेत सगळ्यांनी उभं राहून समोर येऊन टाळ्यांच्या गजरामध्ये कार्यक्रमचा एंड करूया. सगळे माझे बांधव समोर येऊ ना. आहो नांदन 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 होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन, नांदन नांदन रमाचं नांदन. भीमाच्या संसारी. आणि तुमच्या बॅटरीज ऑन करा, batteries on your battery. Smartphones आहेत ना, उजेड झाला तरी काही हरकत नाही, एवढं काय उजडले, हा भारी वाटतंय. अहो नांदन नांदन होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी, भीमाच्या संसारी जसं पुर चांदण, भीमाच्या संसारी जसं पुर चांदण. अहो नांदन नांदन होत रमाचं नांदन, नांदन नांदन होत रमाचं नांदन. भीमाच्या संसारी भीमाच्या संसारी जजडी पुरण चांदण, भीमाच्या संसारी जसडी पुरण चांदण, भीमाच्या संसारी जजडी
भीमाच्या संसारी जसडी पुरण चांदण.
माझ्या भीमाच्या नावाचं, हो हो, माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं, हो, हो. सौरभ भाऊ भालेराव यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आहे. जय भीम. आवाजाकडे लक्ष देऊ नका, शब्दाकडे द्या. असे मधुर मंजुळवाणी ऐका रमाईची कहाणी, वागीदारात नेमान, हो हो, वागीदारात नेमान, कुंकू लाविलं रमान, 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 कुंकू लाविलं रमान. शारदाताई नानवरे या माझ्या मायकडून ही खूप मोठा आशीर्वाद आहे. बरं, एकदा जोरदार टाळ्या उद्या माझ्या मायला. उभं सुद्धा राहता येत नव्हतं, परंतु ती नाचत होती, मला खूप चांगलं वाटलं. ही चळवळ आहे. विमलताई चव्हाण यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. शेवट करते आता. काली नंदा अशी ही माई झाली नऊ कोटीची आई, ती वागिली प्रेमान, हो हो, ती वागिली प्रेमान, ती वागली प्रेमान, कुंकू लाविलं रमान, ती वागली प्रेमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, लाविल रमान, कुंकू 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 लाविल रमान. जय भीम. धन्यवाद. खूप चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. आणि सगळे आयोजन कमिटी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. खूप परिश्रमातून खूप दिवसापासून या कार्यक्रमासाठी झटतायत हे कार्यकर्ते, त्यांचे मी सुद्धा आम्हा दोन्ही कलावंतांच्या वतीने आभार मानते. तसेच आमचे साऊंडवाले दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. खूप गोड आवाज त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवला. साऊंडवाल्यांवरती पण आहे बरं का, इकडे किती भारी आवाज आहे, साऊंडच नसला तर त्यालाही काही अर्थ नाही. धन्यवाद दादा, तुमचे सुद्धा आभार मानते आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करते. जय भीम. Thank you.
मानधन अदा अदा करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका धम्मदीक्षाताई लातूरकर यांनाही या ठिकाणी सन्मानित करून त्यांना त्यांचं मानधन धम्मदान या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा मुळशी तालुक्याच्या वतीने तसेच मान्यवर भीमरावदादा कांबळे, दशरथजी गायकवाड गुरुजी, सुरेश नाना साळुंके आणि संपूर्ण कार्यकारिणी तसेच महिला सुरेखाताई कांबळे, चव्हाण मामी यांच्या वतीने मानधन अदा करण्यात येत आहे.
ए बाजूला होय दादा.
दोन्ही ख्यातनाम गायकांना या ठिकाणी मुळशी तालुक्याच्या वतीने धन्यवाद अदा करतो आणि हा.